सोमवार दिनांक सात सप्टेंबर रोजी आद्यक्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक यांची दोनशे एकोणतीसावी जयंती ही महामित्र परिवार व रामोशी समाज बांधवांच्या वतीने सिन्नर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याजवळ प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करून साजरी करण्यात आली. जनतेची पिळवणूक करणाऱ्या जुलमी अत्याचारी इंग्रज राजवट उखडून टाकण्यासाठी सावकार, जमीनदार, वतनदार यांच्याविरुद्ध बंड पुकारून इंग्रज राजवटीला सळो की पळो करून सोडणारे पहिले क्रांतिकारी नरवीर उमाजी नाईक यांची सात सप्टेंबर रोजी दोनशे एकोणतीसावी जयंती. त्यानिमित्त महामित्र परिवार व रामोशी समाज बांधवांनी एकत्रित येत सिन्नर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याजवळ उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करत साजरी केली. या प्रसंगी दत्ता वायचळे, रामोशी महासंघ राज्य उपाध्यक्ष नामदेव मुचकुले, जिल्हाध्यक्ष भागवत गोपने, रामू इदे, विजय मुठे, डॉक्टर राजेंद्र चव्हाण, शशिकांत मचकुले, विष्णुपंत लेहकर, रोहन मचकुले, अजय लोंढे, राहुल अष्टेकर, सागर भगत, विकास मिठे, गणेश पगर आदी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मृतिदिनी आज सिन्नरमध्ये त्यांचा स्मृतिदिन साजरा होत आहे. स्मृतिदिनी महामित्र परिवाराचे संस्थापक आमचे मित्र दत्ता वायचळे साहेब, तसेच या नाशिक जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्य रामोशी महासंघाचे जिल्हाध्यक्ष भागवतराव गोपने आणि तेच ज्येष्ठ नेते आमचे गुळवे बाबा, त्याचप्रमाणे डॉक्टर चव्हाण साहेब तसेच सचिन मचकुले हे उपस्थित आहे. आज या स्मृतिदिनी अभिवादन करण्यासाठी आम्ही इथं या सिन्नर शहरामध्ये सा स्मृतिदिन साजरा करीत आहे आणि त्यानिमित्त ह्या दे देशा आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकी नाईक यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंड पुकारून ह्या ब्रिटिश सरकारला चले जावची घोषणा देणारे हे भारत मातेचे स्वातंत्र्याचे पहिले जनक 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 आहे आणि आज त्यांना मी अभिवादन करून नम्र अभिवादन करून थांबतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे एकोणतीसावी जयंती आहे. अं, त्यानिमित्त सर्व जमलेले समाज बांधव तसेच अं, कार्यक्रमाचे मु- प्रमुख पाहुणे दत्ताजी वायचळे, रामोशी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय नामदेवरावजी मचकुले, भागवतरावजी गोफणे, डॉक्टर राजेंद्र चव्हाण, म्हाळूबाबा गुळवे ज्येष्ठ नेते, त्यानंतर मी स्वतः सचिन मचकुले आज सर्वांचे आभार मानतो. ज्या युग पुरुषाने भारतात इंग्रजांना चले जाओ सळो की पळो करून सोडणारे भारताचे पहिले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगण्याचं एकच आहे का आज त्यांचा दोनशे एकोणतीसावा जयंती दिवस आहे. त्यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी भिवडी या ठिकाणी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी येथे झाला होता.
वयाच्या अगदी कमी वयामध्ये त्यांनी राजे उमाजी नाईक यांनी इंग्रजांना जेरीस आणून त्यांच्याविरुद्ध अतिशय जोराने बंड पुकारून त्यांना सळो की पळो करून सोडले होते. छ- छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी गनिमी काव्याने आपले बंड उभारले होते. ज्या वेळेस शिवाजी महाराजांचा कालखंड संपल्यानंतर ज्यावेळेस पुरंदर किंवा पुणे शहरावर ब्रिटिश राजवट आली व पेशवाई त्या काळात होती, पेशव्यांनी ज्यावेळेस इंग्रजांना तहकूब तहकूब केला त्यावेळेस रामोशी समाजावर उपासमारीची वेळ आली. त्यावेळेस आमच्या समाजावर जी असणारी वतने होती, गड किल्ल्यांची रखवालदारी होती, ती आमच्यावर खालसा करून आमच्याकडून काढून घेण्यात आली. त्यावेळेस आमच्या समाजावर उपासमारीची वेळ आली. त्यावेळेस इंग्रजांनी सर्व समाजाला जेरीस आणलं होतं व जुलूम अत्याचार चालू केले होते. अशा काळात आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी एक बंडाचं निशाण उभारून इंग्रजांना सलग चौदा वर्ष सळोकी करून सोडले होते. त्यावेळेस इंग्र उमाजी राजांनी पुणे येथील बांबोर्डा येथील खजिना लुटून तो गोरगरिबात आणि शस्त्र साठा खरेदी करण्यात उपयोग केला होता. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं युद्ध मांढरदेवीच्या गडावर इंग्रजांबरोबर झालं. त्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्यांचे पाच मुंडके कापून पुरंदरच्या मामलेदार मामलेदारकडे ते पाठवले व इंग्रजांना एक धास्ती बसावी अशा स्वरूपात त्यांनी त्यांचं कार्य केलं. एवढे बोलून मी थांबतो. जय.
उमाजीराजे नाईक यांची एकशे दोनशे दोनशे एकोणतीसावी जयंती या ठिकाणी आपण सिन्नर स्टँडवर साजरी करतोय. आमच्या रामोशी महासंघाचे उपाध्यक्ष नामदेवरावजी मचकुले साहेब, दत्ताभाऊ वायचाळे, आमच्या गावचे ज्येष्ठ नेते म्हाळू गुळवे, सचिन मचकुले, डॉक्टर दात डॉक्टर चव्हाण आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिल्यात या कार्यक्रमाला. आणि मी एकच सांगेल की ज्या उमाजी राय नायकांनी जो बंड पुकारला, ब्रिटिश सत्तेला सळुका पळू करून सोडलं आणि ब्रिटिश सत्तेला या देशातून चले जाव म्हणणारा पहिली क्रांती केली असेल तर आद्यक्रांती आद्यका आद्यक्रांती वीर उमाजीराजे नाईक यांनी हा बंड पुकारून या देशाची चळवळ उभी केली आणि या देशामध्ये ही चळवळ उभी केल्यानंतर या देशाला, या समाजाला कशी दिशा देता येईल यांनी या समाज आजही बी जागृत झाला आणि समाजाचं आजूबाजूला काय चाललं म्हणून समाजाला एक कळालं का उमाजीराजे नायकांनी या समाजासाठी, या जनतेसाठी काय केलं. नुसतं समाजासाठी नाही केलं, जनतेसाठी सुद्धा काही गोष्ट, देशासाठी काही करून ठेवलं.
जय मल्हार.
आद्य क्रांतिकारक उमाजी राजे नाईक यांची दोनशे एकोणतीसावी जयंती या ठिकाणी सिन्नर नगरीमध्ये साजरी होत आहे. मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्याच्या संकल्पनेमध्ये शहाजीराजे, शिवाजीराजे, जिजाऊ मासाहेब आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्याची कल्पना या भारतात सर्वात प्रथम कुणी आणली असेल तर ते आद्य क्रांतिकारक उमाजी राजे नाईक. मित्रांनो, उमाजी रा उमाजी राजे नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी एवढं सांगतो की या सिन्नर तालुक्यामध्ये आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांनी उमाजी राजे नाईक, भागुजी नाईक, राघोजी भांगरे यांचं संयुक्त शिल्प बसवण्याचा निर्धार केलेला आहे. आम्ही सर्वजण तो शिल्प लवकरात लवकर बसावे यासाठी आमदार साहेबांकडे आग्रही भूमिका घेत आहोत. शिल्प तयार झालेलं आहे, पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्याची तारीख ही लांबलेली आहे. पण नक्कीच हे शिल्प लवकरात लवकर बसवण्यात येईल असा एक निर्धार आपण सर्व करूया. उमाजी राजे नाईकांचं, भागोजी नाईकांचं, राघोजी भांगरेंचं, बिरसा मुंडा या आदिवासी क्रांतिकारकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे योगदान दिलेलं आहे ते खरोखर इतिहासामध्ये विस्मरण झालेलं आहे. लेखणी बहादरांनी आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहास जाणीवपूर्वक दडपून ठेवलेला होता, पण आता नव्यानं इतिहास मांडणी सुरू झालेली आहे आणि पुनश्च एकदा आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईकांना मी क्रांतिकारी अभिवादन करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्व स्वातंत्र्याचे जनक पहिले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची आज दोनशे एकोणतीसावी जयंती. या जयंतीनिमित्त जमलेले सर्व आमचे कार्यकर्ते वायचळे साहेब, जिल्हाध्यक्ष भागवतराव, नामदेवराव मचकुले, सचिन मचकुले, गुळे बाबा आणि खरोखरच खूप छान हा कार्यक्रम साध्या पद्धतीनं साजरा झाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.